लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील एकलहरा गेटजवळील सामनगाव येथे अज्ञात इसमांनी विवाहितेच्या गळावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून तिचा खून केलेला आहे. तसेच तिच्या भाच्यावर देखील तीक्ष्ण हत्यारानं वार करून त्यास गंभीर जखमी करण्यात आलेला आहे. ही घटना बुधवारी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास घडली. मूळ उत्तर प्रदेशातील सुदाम बनेरिया हा तरुण पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करतो. सामनगाव येथील तांबोळी हॉस्पिटल शेजारी ते भाडेतत्वावर घेतलेल्या खोलीत सुदाम हा पत्नी क्रांती आणि दोन लहान मुलांसह राहतो. बुधवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास क्रांती आणि त्यांचा भाचा अभिषेक सिंग हे दोघे घरात एकटे होते. यावेळी अज्ञात इसमांनी घरात घुसून क्रांतीच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून तिचा खून केलेला आहे. क्रांती ही 27 वर्षांची होती, तर तिचा भाचा अभिषेक सिंग हा 22 वर्षांचा आहे. अभिषेकवर देखील गंभीरपणे वार करण्यात आलेले असून त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. गळ्यावर वार झाल्यानं क्रांती रक्ताच्या थारोळ्यात पडली. त्यानंतर हल्लेखोर पसार झाले. जखमी अभिषेक आरडाओरड करत बाहेर आल्यानंतर आजूबाजूच्या रहिवाशांनी धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतलेली आहे. अभिषेकला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला असून हल्ला नेमका कुठल्या कारणामुळे झाला आणि कुणी केला याचा उलगडा अद्यापपर्यंत होऊ शकलेला नाही. Sanjay Parmar, Nashik news, Nashik road.